नमस्कार, माझे नाव यान्वी राहुल राणे. मी द्वितीय गटात आहे. मी आदिशंकराचार्य प्रात रचित प्रातस्मरामी स्तोत्र बोलणार आहे. प्रातस्मरामि हृदि संस्कृतत्वतत्त्वं सती च सुखं परमं जगति तुर्यं यत्स्वप्न जागर सुषुप्ति ममेति नित्यं तद्ब्रह्म निष्कलं न च भूतसन्द. प्रातर्भजामि मनसा वचसाम्यगम्यं वाचो विभान्ति निखिला यदनुग्रहेण यमनेति नेति वचने निर्गमा अवोचं स्तमदेव देव अच्युतं माहुरग्रह्यम. सकाळी सकाळी त्या परमेश्वराचे जो स्मरण करतो तो ब्रह्म, विष्णू, सु महेश, सूर्य, चंद्र आणि इतर ग्रहांच्या स्मरणापासून सुरू होतो. ब्रह्मांडाची रचना, पालन आणि जो विनाश करतो, आकाशात स्वच्छंदपणे विहार करणाऱ्या राजहंसाप्रमाणे मी त्याच्या खऱ्या अस्तित्वाचा आनंद घेतो. माझी अवस्था स्वप्न, जागरण गा आणि गाढ झोप याच्या पलीकडे आहे. ती म्हणजे अतिचेतना अवस्था. जो ब्रह्म आहे, जो ब्रह्म आहे, जो विभाजन रहित आहे, जो स्वतःच्या रूपात आहे. शरीर हे पंचमहा पंचमहाभूताचे संग्रह आहे. जो देवांचा देव आहे, शब्दात व्यक्त होत नाही. नेती नेती म्हणजे नेती नेती म्हणजे जो फक्त अनुभवाने ज्ञान प्राप्त करून देतो. धन्यवाद.